आमदार मंगेश कुडाळकर यांच्या हस्ते इम्रान खान यांच्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन. इम्रान खान यांच्या कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना विभाग प्रमुख व कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. मंगेश कुडाळकर म्हणाले की इम्रान खान हा कष्टाळू कार्यकर्ता असून त्याच्या मेहनतीने पुढे वाटचाल करेल व त्याला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास शिवसेना उपविभाग प्रमुख विनोद कांबळे, संजय कदम, नंदू राणे, उज्ज्वला शहा, शंकर ओव्हाळ, दीपक चौहान, सौ रश्मी टकले, सौ अनिता पाटोळे, शाखा प्रमुख व उपशाखा प्रमुख आदी सर्व मान्यवर उपस्थित होते. आमदार मंगेश कुडाळकर यांच्या कार्याने प्रेरित होऊन मी युबीटी सोडून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेत सामील होण्याचा निर्णय घेतल्याचे इम्रान खान यांनी सांगितले. इम्रान खान पुढे म्हणाले की पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी योग्य प्रकारे पार पाडेन.
महाराष्ट्र वाहतूक सेना उपाध्यक्ष माननीय श्री इम्रानजी खान यांनी आज त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि नक्कीच त्यांच्या या कामाचा, त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा शिवसेनेला नक्कीच फायदा होईल. आणि सातत्याने इम्रान खान माझे बरेच वर्ष मित्रही आहेत आणि चांगलं काम त्यांच्या वाहतूक सेनेच्या माध्यमातून तर आहेच, पण त्याचबरोबर वैयक्तिकसुद्धा त्यांचं काम सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं शिवसेनेला आणि आपल्या विभागाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
आ, तुम्हाला वाटतं की उशिराने आले पण लोक काय काय वाटतंय?
देर आहे दुरुस्त आहे, पण नक्कीच इम्रानजी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आशा आहे. त्यांचं काम बघितल्यानंतर निश्चितपणाने एक चांगला कार्यकर्ता कसा असावा तर ते इम्रानजी नक्कीच शिकायला
अ, इम्रानजी आल्यानंतर तुम्हाला किती ताकद भेटणार आहे पूर्ण विधानसभामध्ये पुढच्या काळात?
नक्कीच ताकद भेटणार आहे. कारण इम्रानजी सर्व कार्यकर्त्यांमध्ये असलेला भावना आणि सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा त्याच्या निश्चितपणाने आपली या विधानसभेत ताकद वाढेल. आपण बघितलं असेल तर माननीय आपले शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्याचा जो काही धडाका आहे आणि ज्या पद्धतीने ते सर्व कार्यकर्त्यांना घेऊन चालत आहेत आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये निश्चितपणाने एक चांगलं भविष्य आहे आणि चांगलं काम करणारी संघटना अशी आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील ही संघटना ख्या याची ख्याती झालेली आहे. आणि त्याच्या निश्चितपणानं सर्वच कार्यकर्ते आज इतरत्र असलेले सर्व पक्षातले या शिवसेनेमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत आणि निश्चितपणानं सर्वांचं स्वागत आहे. जे चांगलं काम करणारे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणाने आम्ही त्यांचं सर्वांचं स्वागत करत आहोत.
अ, काही विधायक आणि सांसद युबीटीचे शिवसेना एकनाथ शिंदेमध्ये प्रवेश करणार आहे असं माहिती आहे, तर काय सांगणार?
नाही, या बाबतीमध्ये निश्चितपणाने वरून निश्चय निर्णय होईल आणि या बाबतीमध्ये मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून, कारण त्या ज्या प्रकारे काम करतायत आम्हा सर्वांना घेऊन, आणि त्याच्यामुळे कारण समोर जे काही आहेत युबीटीचे असतील म्हणा किंवा कुठे, तर त्यांचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांची आजची जी काही अवस्था आहे त्यामुळे त्यांना कोणी वाली नाही आहे आणि त्याच्यामुळे वाली महाराष्ट्रामध्ये सध्या एकच आहे आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे. कारण सर्वांना लक्ष ठेवून सर्वांना सहकार्य करणार असा हा कार्यकर्ता, असा हा नेता हा आज आपल्या सर्वांना हवा आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने सर्वजण या ठिकाणी यायला उत्सुक आहेत.
मंगेश जी भाई, मंगेश भाई से तो मेरा बहुत जूना ताल्लुक है. बहुत वक्त से भाई मेरे को बोल रहे थे आओ, कभी भी ये मेरी ऑफिस है, यहाँ से भी हम लोगों का, का काम करते थे. कभी भी कोई लेटर की ज़रूरत पड़ती थी, मैं दूसरी पार्टी में था, कभी उन्होंने ये नहीं बोले वो दूसरी पार्टी के हैं उनको मत दो. पहला हमको प्रेफरेंस मिलता था, हमारे लोगों को यहाँ से उनके यहाँ से सपोर्ट मिलता था. और ये पूरा कुर्ला विधानसभा देख रहा है कि उनका क्या डेवलपमेंट है. उनका डेवलपमेंट माननीय एकनाथ शिंदे साहब का डेवलपमेंट, जो एक मुख्यमंत्री, बहुत से मुख्यमंत्री आए लेकिन आज़ाद भारत में इस महाराष्ट्र में ढाई साल में जो डेवलपमेंट का काम माननीय एकनाथ शिंदे साहब ने किया है, मुझे नहीं लगता है आज तो कोई ऐसा सी एम ने काम किया है.
अ, कुडाळकर जी को मंत्री पद मिले, इसके लिए आपकी क्या भावना है, क्या
इंशाअल्लाह हमारी बहुत कोशिश है और उनके लिए हम मन्नत भी ज़रूर मांगेंगे. हम ज़रूर यहाँ उनको जल्द से जल्द मंत्री पद मिले ये हम दुआ करते हैं.
अ, सर, अ, कुडालकर सर ने तीसरी बार हैट्रिक मारा है और हैट्रिक मारकर जनता के दिलों में, घरों घरों में पहुंच गए, क्या कहना है?
आप हैट्रिक की बात कर रहे हो, आप वहाँ पे मेरा बैनर देखिए, मैंने भाई का लगाया परमानेंट आमदार.
क्या बात।
आप यहाँ पे कोई उनको यहाँ से हिला नहीं सकता है. <laughs>
हम लोग पहले सब शिवसेना उबाठा में थे, पूरा ग्रुप, लगभग पूरा ग्रुप था, पूरा सारा ग्रुप आ गया हमारे साथ में। वाहतूक की पूरी टीम थी, चेंबूर की, गोवंडी की, मानखुर्द की, साकी नाका, अंधेरी, लगभग हम लोग कम से कम पूरा आधा वाहतूक इधर आ गए, शिंदे साहब की आ गए. और मंगेश कुडालकर की तो बात ही क्या है, तीन बार एम एल ए है और चौथी बार भी हो ही गए और काफ़ी अच्छे कार्य सम्राट है. और हम लोगों ने इसलिए किया कि वहाँ पे भी काम का कुछ यही नहीं था, काम कैसे हो रहा है, क्या हो रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा था. अभी इधर है कि मंगेश भाई है, लोकल है, अपने आमदार साहब है और कार्य सम्राट है, काम के मामले में बहुत ही अच्छे माशाल्लाह अच्छा काम करते हैं और काम का कोई इशू नहीं रहता है.
अ, इमरान जी अ, यहाँ पर आए हैं, कितनी खुशी की बात है, क्या कहना?
बहुत ही खुशी की बात है, मेरा दोस्त है, मेरा छोटा भाई है, नहायत ही खुशी की बात है. पूरे ग्रुप, पूरा चेंबूर का ग्रुप उनके साथ में है और हम लोग सब उनके साथ में और हमेशा साथ में रहेंगे.